जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुका व पाचोरा तालुक्यात रस्ते झाले खड्डेमय. यावर बांधकाम महामंडळाचे कार्यकारी अभियंता सोनवणे साहेब एक वेळा जाऊन या रस्त्यांच्या खड्ड्यांमध्ये त्या विभागाचे ठेकेदार, शाखा अभियंता व उपविभागीय अभियंता यांची टक्केवारीमुळे अनेक रस्त्यांवर अनेकांचे हातपाय तुटले, अनेकांचे घर उद्ध्वस्त झाले, तसे वाहनांचे मोठे नुकसान झालं. परंतु हे नालायक टक्केवारी घेणारे करोडपती कसे झाले याचा शोध आपण घ्यावा. कारण असे की पालकमंत्री देखील याकडे दुर्लक्ष करीत आहेत. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या निदर्शनात एवढे रस्ते पाहून एकही मीटिंगमध्ये त्यांनी विरोध दर्शवला नाही, म्हणून या परिसरातील नागरिक नाराजी व्यक्त करत आहेत. तसेच रावेरातील मंत्री देखील डोळे असून आंधळेपणाचे सोंग घेत आहेत. मग आपण काय करणार? कारण जळगाव बांधकाम महामंडळ कार्यकारी अभियंता म्हणून आपण आहात आणि आपणच डोळे असून आंधळेपणाचं सोंग घेत असेल तर या रस्त्यांवर चालायचं कसं, वाहन कसं घेऊन जायचं याचा सखोल चौकशी करावी. आणि आपण एक वेळा या रस्त्यावर येऊन ज्या ठेकेदाराने, ज्या शाखा अभियंत्याने व त्या विभागाच्या उपविभागीय अभियंता आणि या रस्त्याचे क्वालिटी कंट्रोल ज्यांनी या साईड पट्ट्या खाल्ल्या, या रस्त्यावरचे खडीखाली डांबर खाल्ला, ज्यांनी या रस्त्याचा सत्यानाश केला त्यांच्यावर गुन्हे दाखल करा व यांचे बिल कसे पास झाले याची देखील सखोल चौकशी करा, अशी मागणी जळगावचे व ग्रामीण भागातील जनता करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.